आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका प्रभाग संदर्भात आपण रोज बोलतोय. आजचा प्रभाग आहे वीस, प्रभाग क्रमांक वीस, जो तुळजाभवानी, मोहिते कॉलनी, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, रिंग रोड, आपटे नगर, कनेर नगर, गंगा लॉनचा परिसर जो आहे, हा सगळा मिळून प्रभाग क्रमांक वीस आहे, जो कोल्हापूर शहरातील सगळ्यात मोठा म्हणजे तब्बल अठ्ठावीस हजारापेक्षा अधिक मतदारांचा आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघात पाच नगरसेवक निवडून येणार आहेत. म्हणजे कोल्हापूरचं वेगळं वैशिष्ट्य काय या प्रभागाचं, तर सर्वाधिक मतदार आणि सर्वाधिक नगरसेवक. या मतदारसंघात जवळजवळ चार ते पाच माजी नगरसेवक पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. त्यामध्ये राजू दिंडोर्ले आहेत, अभिजित चव्हाण आहेत, वनिता देटे आहेत, प्रतीक्षा पाटील आहेत. याशिवाय अनेक ताकदीचे उमेदवार या मतदारसंघात निश्चितपणे आपलं नशीब आजमावणार आहेत. त्यामध्ये धीरज पाटील आहेत, अभिजित खतकर आहेत, वैभव कुंभार आहेत, ज्यांचे आई नगरसेविका होत्या, अभय तेंडुलकर जे भाजपचे अनेक वर्षे काम करतायत ते इच्छुक आहेत, कुलदीप सावरतकर आहेत, योगेश ओटवकर आहेत, अरुण पाटील नाना हे आहेत. म्हणजे अनेक ताकदीचे उमेदवार या मतदारसंघात आपलं नशीब आजमावणार आहेत. खरं तर या मतदारसंघात अनेक वर्षे काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण गेल्या काही वर्षात भाजपने या यामध्ये हळूहळू आपला शिरकाव केलेला आहे. विशेष म्हणजे शिंदे गटात अनेकांनी प्रवेश केल्यामुळं शिंदे गटाची ताकद ही मोठी वाढलेली आहे, कारण अभिजित खतकर, अभिजित चव्हाण यांनी आता शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. इच्छुकांची संख्या मोठी आहे, मतदारांची संख्याही मोठी आहे, त्यामुळे सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं मोठं आव्हान इच्छुकांच्या समोर आहे. आपण आज पाहूया की या मतदारसंघात नेमकं कोण इच्छुक आहे, त्यांची ताकद काय, त्यांचं एकूण काम काय, किती वर्षे ते राजकारणात आहेत, या संदर्भात आपण निश्चितपणे या सगळ्यांची माहिती घेऊया. पहिले उमेदवार इच्छुक आहेत वैभव कुंभार, म्हणजे मनीषा कुंभार यांचे सुपुत्र आहेत. मनीषा कुंभार यांनी नगरसेवक असताना अतिशय चांगलं काम करून दाखवलेलं आहे. उपनगरात भाजपचा चेहरा ही त्यांची ओळख आहे. निधी भरपूर आणलेला आहे. या भागात गेले चाळीस वर्षे ते रहिवासी असल्यामुळे अतिशय संपर्क चांगला आहे. गेले तीस वर्षे सामाजिक कामात हे घराणं आहे. त्यामुळे तरुण मंडळाची फौज जी आहे ती वैभव कुंभार यांच्या सोबत असल्यामुळे एक ताकदीचे उमेदवार म्हणून वैभव कुंभार यांचं यामध्ये नाव घेण्यात येईल. दुसरे उमेदवार आहेत अभय तेंडुलकर. भाजपचं गेले दहा वर्षे काम करणारे अभय तेंडुलकर हे मंगळवारपेठ मंडलचे उपाध्यक्ष आहेत. पोलीस दक्षता कमिटी कमिटी शांतता कमिटीचे सदस्य आहेत. याशिवाय ते सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यामुळे प्रश्नांची जाण निश्चितपणे त्यांना आहे. कोरोना काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, त्यामुळे अनेक पुरस्कारही त्यांना मिळाले, त्यांचा सन्मान झाला. बांधकाम कामगारांना मदत असू दे किंवा लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घ्यायचं काम असू दे किंवा सरकारी योजना ज्या ज्या आहेत त्या सगळ्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी अभय तेंडुलकर यांचं काम निश्चितपणे आहे. त्यांच्या पत्नी सौ नेहा तेंडुलकर डॉक्टर आहेत. महिला सबलीकरणा सबलीकरणासाठी त्यांनी मोठं काम केलं आहे. त्याही या निवडणुकीत इच्छुक आहेत. त्यामुळं अभय तेंडुलकर किंवा नेहा नेहा तेंडुलकर या दोघांपैकी एक जण निश्चितपणे मैदानात असणार आहेत. आणखीन एक बलाढ्य उमेदवार म्हणजे राजू दिंडोर्ले, माजी नगरसेवक, मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत. गेल्या वेळी अपक्ष म्हणून निवडून आले, पण गेल्या काही वर्षात त्यांनी विकास कामं या भागात अति नजरेत भरण्यासारखी केली आहेत. आठ कोटीचा निधी त्यांनी या मतदारसंघात खेचून आणलेला आहे. विरंगुळा केंद्र असू दे, अनेक प्रभा सभागृह असू दे, त्यांनी बांधलेले आहेत. रुग्णवाहिका त्यांची मोफत आहे. जन्म आणि मृत्यूचा दाखला घरपोच देणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणजे बांधकाम असू दे, भांडी वाटप असू दे किंवा सरकारी योजना जनतेपर्यंत त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्यात राजू दिंडोर्ले कुठेही कमी पडले. चांगला संपर्क आहे. आरोग्य केंद्राच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगले सेवा केली आहे. क्रीडांगणाची निर्मिती असू दे, ऑक्सिजन पार्क असू दे, या सगळ्या माध्यमातून काम करणारा नगरसेवक राजू दिंडोर्ले अशी त्यांनी ओळख तयार केलेली आहे. त्या पुढचे इच्छुक आहेत कुलदीप सावरतकर, जे गेले सोळा वर्षे समाजकारण आणि राजकारण करत आहेत. भाजपचे पदाधिकारी होते, मराठा महासंघाचे ते शहराध्यक्ष सुद्धा होते. मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी बरेच कामं केलेले आहेत. शक्ती केंद्र प्रमुख होते. अलीकडे त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. कामाच्या जोरावर त्यांनी आता ही उमेदवारी मागितलेली आहे. जन्मापासूनच या प्रभागात असल्यामुळं त्यांचा संपर्क या प्रभागात चांगला आहे. त्यामुळे ते एक ताकदीचे उमेदवार म्हणून या मतदारसंघात निश्चितपणे पुढे येतील. योगेश ओटवकर आणखीन एक उमेदवार, जे वीस वर्षापासून समाजकारणात आहेत, राजकारणात आहेत. धनंजय महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष त्यांचं काम सुरू आहे. खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्या विजयात त्यांचा या भागात सिंहाचा वाटा निश्चितपणे आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षे वेगळी प्रतिमा त्यांनी या भागात केलेली आहे. कोरोना काळात त्यांची त्यांनी केलेली मदत आजही लोकांच्या लक्षात आहे. अंधांना मदत असू दे किंवा सामाजिक कामात त्यांची आघाडी असू दे, एक वेगळा उमेदवार म्हणून त्यांची प्रतिमा आहे. याशिवाय संयुक्त बालावधूत मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत, राबवत आहेत. त्यामुळे याच जोरावर त्यांची सध्या या मैदानात उतरण्याची तयारी सुरू झालेली आहे. काँग्रेसचे अनेक वर्षे अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे आणखीन एक उमेदवार म्हणजे प्रवीण पाटील, ज्यांचा संपर्क या भागात अतिशय चांगला आहे. कोरोना काळ असू दे किंवा पुराच्या काळात लोकांना मदत करणारा हा कार्यकर्ता आहे. आमदार सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील यांच्या माध्यमातून काम करणारा एक संयमी आणि पडद्यामागे अतिशय चांगलं काम करणारा एक संयमी कार्यकर्ता म्हणून या एकनिष्ठ कार्यकर्त्याचं निश्चितपणे नाव घ्यावं लागेल. प्रवीण पाटील हे सुद्धा आता काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. याशिवाय भाजप सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव हे देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत. अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आहेत.
भाजपकडून इच्छुक असलेल्या या कार्यकर्त्यानं विविध मा प्रश्नावर आणि भ्रष्टाचारावर आवाज उठवला. कोरोना काळात त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. पाच ते सहा कोटीचा निधी आणणारे हे कार्यकर्ते आहेत. माजी नगरसेवक अभिजित चव्हाण यांनी पाच वर्षात नगरसेवक म्हणून अतिशय चांगलं काम केलं, मोठ्या प्रमाणात निधी आणला. गेले पंधरा वर्षे ते राजकारणात आहेत. भाजी मंडईसाठी त्यांनी केलेले प्रयत्न निश्चितपणे कौतुकास्पद आहेत. रस्ते, गटर्सचे काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केले. ओपन स्पेसला ते डेव्हलप केलं चांगलं. विरंगुळा केंद्र असू दे, ग्रंथालय असू दे, वाचनालय असू दे, त्यांनी सुरू केले. उपनगरात ड्रेनेजचं काम पूर्ण करणारा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. याशिवाय परिवहन समितीचे चेअरमन म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अलीकडेच ते शिंदे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यामुळे ते एक ताकदीचे उमेदवार म्हणून या मैदानात, या प्रभागात ते पुढे येतील. अभिजित खतकर, गेल्या पंधरा वर्षे राजकारणात असलेले अभिजित खतकर यांनी यापूर्वी त्यांची आई या निवडणुकीत उतरली होती. अतिशय किरकोळ मताने त्यांचा पराभव झाला, पण गेल्या दहा वर्षात अभिजित खतकर यांनी या प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास काम केली. पाच कोटीचा निधी त्यांनी आणलेला आहे. मोफत रुग्णवाहिका ते राबवतात. त्यांचं लॅब आहे, लॅबच्या माध्यमातून पन्नास टक्के सवलतीत सर्व चाचण्या होतात. विविध उपक्रम राबवण्यात खतकर यांचा पुढाकार नेहमीच असतो. अलीकडे त्यांनीही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. नवीन पाच कोटी रुपये या प्रभागासाठी त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. मोफत डायलिसिस सेंटर सरकारचं लवकरच त्यांच्या प्रयत्नामुळे आता सुरू होत आहे. पालकमंत्र्याकडून अनेक योजना आणून हा प्रभाग एकदम रोल मॉडेल करण्यासाठी ते मैदानात उतरतात. म्हणजे त्यांनी गेल्या दहा वर्षात काम करून दाखवलेलं आहे. आता संधी द्या, पुन्हा नव्या कामा काम करून दाखवू असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. या भागात गेले अनेक वर्षे ज्यांचा वर्चस्व आहे ते म्हणजे पाटील घराणं, म्हणजे अलका भिवा पाटील या नगरसेविका होत्या. त्यानंतर प्रतीक्षा पाटील नगरसेवक आहेत. धीरज पाटील आता स्पर्धेत आहेत. म्हणजे अनेक वर्षे या भागात विकास कामं करणारे घराण घराणं म्हणून त्यांची ओळख आहे. शिक्षण सभापती म्हणून अलका पाटील यांनी चांगलं काम केलं. दहा वर्षे आता धीरज पाटील आणि प्रतीक्षा पाटील या भागाचं काम करत आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय चांगलं विरंगुळा केंद्र त्यांनी आपल्या मतदारसंघात बांधलेलं आहे. ओपन जिम असू दे, ऑक्सिजन पार्क असू दे, या माध्यमातून त्यांनी केलेली कामं जवळजवळ पंधरा कोटीची कामं त्यांनी आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील यांच्याशिवाय अनेकांच्याकडून निधी आणलेला आहे आणि प्रभागात खरंच विकास कामं त्यांनी केलेली आहेत. आणखीन एक उमेदवार आहेत जे विजय कुमार धनाजी कांबळे. गेले पंधरा वर्षे समाजकारणात, राजकारणात असणारे विजयकुमार कांबळे हे शिवराज पाटील दादा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहेत. जे महापालिकेला शक्य नाही ते काम हे फाउंडेशन करत आहेत. जे प्रभागात रस्ते असू दे, गटर्स असू दे किंवा स्वच्छता असू दे, या सगळ्या कामात फाउंडेशनच्या माध्यमातून विजयकुमार कांबळे हे सक्रिय आहेत. स्वखर्चाने विविध उपक्रम राबवणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे.
चांगला संपर्क असल्यामुळे काँग्रेसकडून सध्या ते इच्छुक आहेत. आणखीन एक सध्याचे माजी नगरसेवक आहेत वनिता देठे. अभिजित देठे आणि वनिता देठे हे दोघेही यामध्ये इच्छुक आहेत. जवळजवळ पाच कोटीची कामं त्यांनी या मतदारसंघात केलेली आहेत. आमदार सतेज पाटील आणि आमदार ऋतुराज पाटील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फंड आणून त्यांनी विकास कामं केली आहेत. शिक्षण सभापती म्हणून वनिता देठे यांनी चांगलं काम केलं, शाळा मंजूर करून आणली. प्रभागाच्या एकूण कामाचा त्यांनी आढावा घेतला असता ते काम चांगलं केलेलं हे दिसून येते. दोघंही इच्छुक आहेत, त्यामुळे आता कोण उमेदवार मैदानात उतरणार याची उत्सुकता आहे. याशिवाय माजी नगरसेवक अमोल माने हे देखील या प्रभागातून निश्चितपणे उतरणार हे नक्की आहे. बजरंग देवकर जे गेले पंधरा वर्षे राष्ट्रवादी पक्षाचं काम करत आहेत ते देखील या निवडणुकीत उतरणार आहेत. याशिवाय आणखी अनेक इच्छुक आहेत, त्यामध्ये सुनील वर्मा आहेत, किरण पाटील जे काँग्रेसचे वीस वर्षे काम करत होते, अलीकडे त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे, ते या निवडणुकीत उतरणार आहेत. नंदकुमार पिसे आहेत, एस के जाधव आहेत, राजू सावंत आहेत, राजू जाधव आहेत, सूर्यकांत पाटील, सुरेशराव माने, म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे. अनेक इच्छुक या मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्यामुळे बलाढ्य इच्छुकांची संख्या मोठी आहेच. याशिवाय माजी नगरसेवकांची एकूण ताकद या प्रभागात आहेच आणि याशिवाय अनेक नवखे देखील या मैदानात उतरणार हे नक्की आहे, कारण प्रभाग मोठा आहे, पाच नगरसेवक असल्यामुळे अनेकांना संधी मिळणार आहे. इतर प्रभागात चार नगरसेवक आणि या प्रभागात पाच नगरसेवक असल्यामुळे एक नगरसेवक बोनस आहे, पण तो बोनस सहजासहजी नाही, कारण मतदारांची संख्या प्रचंड आहे. अठ्ठावीस हजारापेक्षा अधिक मतदार या भागात आहेत. भाग विखुरलेला आहे, लांब आहे, त्यामुळे मोठा प्रभाग असल्यामुळे आव्हान मोठं आहे की मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण आज काही उमेदवारांची ओळख करून घेतली. आणखी काही उमेदवार असू शकतात, पुढच्या भागात आपण निश्चितपणे त्यांचाही विचार करू. आपल्याला अशाच कोल्हापूर शहरातील सर्व प्रभागांची माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, कारण निपक्ष आणि तंतोतंत बातम्या देणारं हे एकमेव चॅनेल आहे ज्याच्या आतापर्यंत चौऱ्याहत्तर बातम्या खऱ्या ठरलेल्या आहेत. कोल्हापूर शहरच नव्हे, कोल्हापूर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील बातम्या अतिशय तंतोतंत आणि उद्याची बातमी आज देणारं चॅनेल म्हणून महाधुरळाचं नाव घेतलं जातं. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.